त्रैलोक्य संपदा लेख्य समलेखन भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः, शिवाय ब्रह्मणे नमः. यस्य चिंतनमेवात्र सर्वदुःखैकनाशनं नमामि सिद्धिदं देवं फलसिद्धाख्य सद्गुरुं, फलसिद्धाख्य सद्गुरुं. आशुतोष परशिव परब्रह्म भगवान सिद्धेश्वराच्या दिव्य चरणाकमलमस्तक होऊन जगदादि जगदाचार्य रेणुकाचार्यादी पंचाचार्य उज्जैनपीठाचे साठवे जगद्गुरु श्रीमद जगद्गुरु फलसिद्ध महास्वामीजी, मन्मथ लक्ष्मणादेश वसंत बसवादेश शरण, महाराष्ट्रात उदयाला आलेले सकल संप्रदायातील संत महंत महापुरुष यांच्याही दिव्य चरणाकमलमस्तक होऊन अनेक जीवाचे उद्धारक माझ्या या माझ्यासारख्या या पामाराला ज्यांनी घडवलं, ज्यांनी दगडातून देवत्व निर्माण केलं, असे श्रद्धेय पदवाक्य प्रमाण पारावार पारद्रष्टे षटस्थल ब्रह्मीय एकशे आठ कल्याण कल्पद्रू सद्गुरू सिद्धलिंग शिवाचार्य गुरुमाऊलींच्या हे दिव्य चरणाकमलमस्तक होऊन त्याचबरोबर त्यांचा सुश्राव्याचं कीर्तन आपण श्रवण केलं असे सद्गुरू दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली त्यांचं प्रवचन या ठिकाणी श्रवण केलं असे श्रद्धेय गुरुबंधू सद्गुरू सिद्धचैतन्य शिवाचार्य गुरुमाऊली, विश्वचैतन्य शिवाचार्य गुरुमाऊली यांच्याही दिव्य चरणाकमलमस्तक होऊन ज्यांच्या सुमधुर आवाजामध्ये लक्ष्मण गाथेचं चिंतन श्रवण केलं असे सीतारामजी महाराज, त्याचबरोबर गायक वादक शिवकीर्तनकार प्रवचनकार या ठिकाणी जमलेले सर्व प्राज्ञ सुज्ञ शिवभक्त मंडळी, भगवती पार्वती समान सर्व माताने भगिनी भाविक हो, चालत असलेला हा अखंड शिवनाम सप्ताह आणि सप्ताहाचं एकशे शेहेचाळीसावं वर्ष. काल महाराजांनी सांगितलं की दीडशे वर्ष पूर्ण होणार आहेत आणि दीडशे वर्षाची आपल्याला पूर्णपणे तयारी करायची आहे. ज्या अर्थी दीडशे वर्षाची आम्ही तयारी करतो आणि त्या तयारी करण्यासाठी आम्हाला सद्गुरूंचा उपदेश घ्यावा लागतो, सद्गुरूंचं मार्गदर्शन त्या ठिकाणी आम्हाला घ्यावं लागतं, त्यासाठी आम्हाला सद्गुरूला शरण जावं लागतं. आजचा हा प्रसादाचा दिवस आणि ह्या प्रसादाच्या दिवशी वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराजांनी जगद्गुरु फलसिद्ध महास्वामीजींच्या कृपाशीर्वादानं आजचा हा अभंग तयार केला आणि या अभंगाच्या माध्यमातून जन्म आणि मृत्यूचा फेरा कसा चुकवेल, कसा चुकवायचा हे सांगितलेलं आहे. प्रत्येक जीव जन्माला येतो आणि जन्माला आलेला जीवाला या भूतलावरून एक एक दिवस निघून जावं लागतं. म्हणजे या चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यातून त्याला मुक्त व्हायचं असतं. पण हा जीव जन्माला आला आणि जन्माला आलेला हा जीव त्या संसारामध्ये गुरफटून जातो, त्यामध्ये रममाण होतो, त्या माया जाळामध्ये फसत जातो. आणि त्या मायाजाळातून जर बाहेर निघ निघायचं असेल तर आम्हाला सद्गुरूंच्या सानिध्यात जावं लागतं, सद्गुरूंच्या सहवासात राहावं लागतं. बघा, एक मुंगी आहे, छोटीशी मुंगी आहे आणि त्या मुंगीला जर काशीला जायचं म्हणलं तर तिला अनेक जन्म तिला घ्यावे लागतात, त्यावेळी ती काशीमध्ये पोहोचेल. तसं आम्हाला या मायाजाळातून जर बाहेर पडायचं म्हणलं तर अनेक जन्म घ्यावे लागतात आणि ज्यावेळेस आम्हाला सद्गुरूंचं मार्गदर्शन मिळेल त्यावेळेस आम्ही त्या मायाजाळातून बाहेर निघू शकतो. ती मुंगी अनेक जन्म घेऊन त्या काशीमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करेल, पण येत कदाचित जर एखादा व्यक्ती काशीसाठी जर निघाला असेल आणि जो व्यक्ती काशीला निघाला असेल त्या काशीला निघालेल्या व्यक्तीच्या जर शर्टावर जर ते मुंगी चिटकून जर बसली तर कदाचित ती दोन दिवसामध्ये काशीमध्ये पोहोचेल. तसं या संसाररूपी सागरातून जर तरुण जायचं असेल तर आम्हाला सद्गुरूंचा सहवास करावा लागेल, सद्गुरूंच्या सानिध्यात राहावं लागेल. सद्गुरूंच्या सानिध्यात राहिल्याच्या नंतर हा जीव तरुण जातो आणि तरुण जाणाऱ्या जीवाला सद्गुरू सतत मार्गदर्शन करत असतात. कारण संसार कसा आहे, संसार सुटणारा नाही. संसार सांगितलेला आहे, अपार संसार समुद्रमध्ये सम्मज्ज तोमे शरणम किमस्ते गुरु कृपालो कृपया व देतात विश्वेश पादांभुज दीर्घ नौका. अपार असा समुद्र आहे आणि त्या समुद्राच्या मध्यभागी आपण सर्वजण अटकलेलो आहोत. हे संसार कोणचा आहे तर संसार हे समुद्र म्हणजे संसाररूपी सागर आहे आणि या संसाररूपी सागरातून तरुण जाण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी एखादी नाव लागत असते आणि भगवंताने ते नाव म्हणजे नररूपी नाव या ठिकाणी आपल्याला प्राप्त करून दिलेले आहे. आणि या नररूपी नावेच्या माध्यमातून आपण पैलतीरावर जाता येतं, पण त्या नावेला तिच्या गंतव्यस्थानापाशी म्हणजेच ज्या ठिकाणी काठ आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी त्याला मार्ग लागतो. आणि आपण जर म्हणलं की मी मीच नाव चालवतो आणि मी पैल तीरावर जातो, तर आपल्या सर्वांना माहीत नाही की पैल तीर कोणीकडे आहे, नाव गंतव्यस्थान कुठं आहे. आणि म्हणून त्या नावेला एखादा नावाडी लागत असतो आणि तो नावाडी त्या बैल तीरावर घेऊन जात असतो. आणि म्हणून भगवंतानी जे ही नररूपी नाव जी आपल्याला प्राप्त करून दिली, या नररूपी नावेला सद्गुरुरूपी नावाडी त्या ठिकाणी प्राप्त करून दिलेला आहे. आणि म्हणून या सद्गुरुपीच्या सद्गुरूंच्या सान्निध्यात जर आपण राहिलो तर या संसाररूपी सागरातून सहज तरून जात असतो. बघा, आताच गुरुमाऊलीने सांगितलं या सगळ्या गोष्टी प्राप्त होतात, पण सगळ्या गोष्टी प्राप्त होण्यासाठी आम्हाला आमचं ध्येय तसं प्राप्त करून ठेवावं लागतं. कारण आताच महाराज गुरुमाऊलीने सांगितलं की आमचा हा तरुण व्यसनाधीन होत चालला आहे, सद्गुरूंच्या सान्निध्यात त्याला राहावं वाटत नाही की सद्गुरूच्या सान्निध्यात राहिल्याच्या नंतर काय फळ प्राप्ती होते आज आम्ही विचारतो. सद्गुरूच्या सान्निध्यात राहिल्यानंतर आम्हाला काय देतात, आम आम्हाला पैसा मिळेल का, या सगळ्या गोष्टी आम्ही पाहत असतो. बघा, आमचे विचार जोपर्यंत आम्ही बदलणार नाही तोपर्यंत आमचं गंतव्यस्थान आम्हाला सापडणार नाही. बघा, एका गावामध्ये कुंभार होता आणि त्या कुंभारांनी माती आणली. माती आणली, या मातीचं काहीतरी घडवायचं, पण मना पहिले बुद्धीमध्ये ठेवावं लागतं की आपल्याला काय घडवायचं आहे. आणि म्हणून त्या कुंभारांनी आपल्या बुद्धीमध्ये ठरवलं होतं की आपल्याला चिलम बनवायची. चिलम सर्वांनाच माहिती आहे ना, चिलम ओढतात ना, चिलम बनवायचे ठरलं होतं. आणि माती घेतली, त्या मातीनं मातीवर त्यांनी चिलमचा आकार दिला, चिलम तयार झाले. आणि चिलम तयार झाल्याच्या नंतर परत बुद्धीमध्ये भगवंतांनी बुद्धी प्राप्त करून दिली की चिलम न बनवता आपण दुसरं काहीतरी बनवलं पाहिजे, म्हणून ती ते चिलम मोडली. मातीने विचारलं कुंभाराला, का रे बाबा, तू तर तुझ्या मनामध्ये ठरवलं होतं की चिलम बनवायची, मग का मोडली, तयार तर झाली होती, का मोडली? त्यावेळेस कुंभाराने सांगितलं की चिलम बनवले होते, पण माझ्या मनामध्ये परत शंका निर्माण झाली की चिलम बना चिलम बनवण्यापेक्षा आपण मडकं बनवलं तर काय हरकत आहे. आणि म्हणून परत मडकं बनवलं. परत म मडकं बनवल्यानंतर परत मातीनं त्या कुंभाराला सांगितलं की बाबा, भगवंताने तुला जी बुद्धी दिली ती खरंच उत्तम दिली. का जर चिलम दिली असते तर त्या चिलममध्ये जे काही चिलम भरली असते आणि पेटवल्याच्या नंतर मला पण चटके खावे लागले असते आणि जे कोणी चिलम ओढणार आहे त्याचं शरीर जाळलं गेलं असतं. पण आता मडकं बनवलं, त्या मडक्यामुळं मी पण थंड राहील आणि इतरांना सुद्धा थंड करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेल.
हे परिवर्तन झालं. म्हणून आपण सद्गुरूंच्या सानिध्यात गेल्याच्या नंतर त्या भगवंताला प्राप्त करायचं आहे नव्हे, अनेक मार्गदर्शन सद्गुरू त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त करून देत असतात. आणि म्हणून आपण सद्गुरूंच्या सानिध्यात राहणं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. बघा, भगवंताकडे आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस मनामध्ये अहंकार निर्माण नाही झाला पाहिजे. माझ्याकडे काय आहे हे अहंकार निर्माण नाही झाला पाहिजे. आणि म्हणून पूर्वीच्या काळी मंदिराला छोटे दरवाजे राहायचे. बघा, मंदिराला अगदी छोटे दरवाजे राहायचे का? तर त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही भगवंताकडे जातो त्यावेळेस आम्ही झुकून गेलो पाहिजे, म्हणजे मनामधला अहंकार त्या ठिकाणी राहिला नाही पाहिजे, हे त्याच्या मागचा उद्देश होता. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही त्या भगवंताकडे जातो त्यावेळेस त्यावेळेस आमच्या मनात कुठलाही अहंकार नसला पाहिजे. आम्ही कुठले आहोत, आमच्या घरी किती संपत्ती आहे. बघा, भगवंताने कधी म्हणलेत का हो, सिद्धेश्वरापाशी आम्ही सर्वजण आलोत, कधी म्हणलेत का नाही श्रीमंत चालाय पहिले त्याला दर्शन करू द्या, गरीबाचा आलाय त्याला मागे ठेवा. आणि म्हणून भगवंताने कधी भेदभाव केला नाही. भगवंताने कधी पक्ष पाहिलाय का हो, हे या पक्षाचा आहे तो त्या पक्षाचा आहे? भगवंताने कधी पक्ष पाहिला नाही, भगवंताने कधी माणूस पाहिला नाही. भगवंतापाशी सगळे एक असतात. त्याचप्रमाणे आपण सद्गुरूकडे अगदी नम्र भावनेनं जाऊन त्या भगवंताची प्राप्ती करायची आहे. बाबांनी मला आता घडी दाखवली, कारण बाबांनी सांगितलं की वेळ भरपूर झालेला आहे, वातावरण बिघडत चाललेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे तुम्हाला सर्वांना भूक पण लागली आहे. असं म्हणतात की बुभुक्षिता किम न करोति पापम, भूक लागलेला मनुष्य काय पाप करणार नाही सांगता येत नाही, ते पाप मी माझ्या डोक्यावर घेणार नाही. आणि म्हणून वाढलेले हे वाक्पुष्प सद्गुरूंच्या चरणावर समर्पण करतो व माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. ओम तत्सत, ओम तत्सत, ओम तत्सत.
भाद्रपद पौर्णि पौर्णिमा ते भाद्रपद वद्य दशमी हा अकरा दिवसाचा कार्यक्रम सर्वांपर्यंत पोहोचण्याचं काम पत्रकार मंडळी ही करत असते. म्हणून आष्टी येथील पत्रकार श्री राजेश नाईक व श्री अशोक दहीभाते यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी गुरु महाराजाच्या हस्ते शुभ आशीर्वाद घ्यावा. तसेच माजलगाव येथील प्रभुप्रसाद या मासिकाचे संपादक श्री परमेश्वरप्पा लांडगे हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी महाराजाच्या हस्ते शुभ आशीर्वाद घ्यावा. तसेच पत्रकार श्री बालाजी अप्पा धानोरकर हे सुद्धा महाराजाच्या हस्ते शुभ आशीर्वाद घेतील. आज रात्री श्री भाऊसाहेब महाराज साखळकर व त्यांचा संच यांचा भारुडाचा कार्यक्रम सिद्धेश्वर मंदिरामध्ये आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी या भारुडाच्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. भाऊसाहेब महाराज साखळकर व त्यांचा संच.
हॅलो, सर्वांना एक सूचना आहे की आताच राहुल भैयाने सांगितलं की तीस लक्ष रुपयांचा त्या ठिकाणी पेवर ब्लॉक त्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत आणि त्याचं भूमिपूजन सद्गुरू सिद्धलिंग शिवाचार्य गुरुमाऊली तसेच सिद्धचैतन्य शिवाचार्य गुरुमाऊली, विश्वचैतन्य शिवाचार्य आणि दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या हस्ते त्या ठिकाणी भूमिपूजन होणार आहे. आपण सर्व अगदी जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी यायचं आहे. त्या भूमिपूजनामध्ये पण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे.
यानंतर शिवाचार्य रत्न वेदांताचार्य श्री गुरु सिद्धलिंग शिवाचार्य स्वामी महाराज यांना मी अशी अशी ते दोन शब्द अमृतोपनिषद करतील.
त्रैलोक्य संपदालेख्य समुल्लेखन भित्तये सच्चिदानंद रूपाय पाय ब्रह्मणे नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगाः तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परां शिवां प्रणमामि परां शिवां. पंचाननमुखोद्दान चाक्षरमनुपमान वंदे आचार्यान जगद्गुरु. सच्चिदानंद स्वरूप परात्पर परशिव परब्रह्म भगवान ईश्वरांच्या चरणकमले अनंत प्रणिपात समर्पित करून व्यासपीठावर विराजमान असलेली आचार्य मंडळी यांनाही वंदन करून ते वसंत लक्ष्मण महाराज यांच्या चाळीसाव्या करता उपस्थित असलेले आष्टी नगरीतील त्या परिसरातील.
सामाजिक व राजकीय कार्यकर्ते श्री माननीय राहुल भैया, माननीय बळीरामजी, त्या परमेश्वराचे माजी पौर नगराध्यक्ष बंडूआप्पा पाचलिंग या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व संत प्रेमी भक्त मंडळी, माता आणि भगिनी, आजचा हा लक्ष्मण महाराजांचा पुण्यतिथी महोत्सव एकशे चाळीसावा असला तरी सप्ताह एकशे चाळीसावा नाही. लक्ष्मण महाराजांच्या कारकिर्दीमध्ये सुरू झालेला हा सिद्धेश्वर मंदिर स्थापन केल्यानंतर या सिद्धेश्वर मंदिरामध्ये संत लक्ष्मण महाराजांनी या ठिकाणी शिवनाम सप्ताह लक्ष्मण महाराजांनी सुरुवात केलेला आहे. या सप्ताहाला त्यांचं वय एकशे चाळीस एकशे पासष्टावा त्यांचा सप्ताह आहे आणि म्हणून त्या सप्ताहासाठी या आष्टी नगरातील सर्व धर्मातील सर्व समाजातील मान्य मंडळे त्या उत्साहानं प्रतिवर्षी सहकार्य करतात. याही वर्षी वीरशैव तरुण मंडळांनी व इतर सर्वच त्यांच्या सहकार्याने फार मोठ्या संघटित होऊन हे हा सप्ताह या ठिकाणी उभा केला आणि भव्य आणि दिव्य स्वरूपातून हा कार्यक्रम पार पडला गेला.
सर्व जर आता सर्वांनी सांगितलं की आज या देशाला नाही, या देशाला, या समाजाला संघटित होण्याची आवश्यकता आहे. म्हणून सत्कार्य करण्याकरता, समाजकार्य करण्याकरता, विशेषतः संत कार्य पुढे पुढे नेण्याकरता सर्वच मान्य लोकांनी एकत्र येऊन आपल्यातील जितके मतभेद असतील त्या मतभेदाला दूर करून ते आम्ही सर्व एकाच विचाराचे आहोत, आम्ही सर्व एका परमेश्वराचे भक्त आहोत आणि परमेश्वर काही वेगळा वेगळा नाही, एक एकच भगवान शिव त्या संपूर्ण जगाचा मालक आहे, सर्व जीवांचा मालक आहे. म्हणून आपण सर्वच समाज समाजातील बांधव एकाच परमेश्वराचे लेकरं आहोत. त्याकरता सर्वांनी एकत्र येऊन सत्कार्याकरता सहकार्य वारंवार वारंवार करून संतांचं जे वाङ्मय आहे, संतांची जी काही परंपरा आहे ती वाढवली नेली.